ग्रामपंचायतीकडून तुम्हाला कोणकोणते महत्त्वाचे दाखले मिळतात व त्या दाखल्यांसाठी तुम्हाला किती पैसे आकारावे लागतात ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. ग्रामपंचायत आपल्या गावातील नागरिकांसाठी विविध प्रकारचे दाखले पुरवले जातात. तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या अंतर्गत नागरिकांना काही महत्त्वाच्या सेवा सहज उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. तुम्हाला कोणते दाखले मिळू शकतात आणि त्यासाठी किती शुल्क लागते हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की जन्म नोंद प्रमाणपत्र, मृत्यू नोंद प्रमाणपत्र, विवाह नोंद प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला, ह्यात असल्याचा दाखला, ग्रामपंचायत येणे बाकी दाखला, शौचालयाचा दाखला, नमुना नंबर 8 उतारा, निराधार असल्याचा दाखला, विधवा असल्याचा दाखला, परित्यक्ताचा असल्याचा दाखला, विभक्त कुटुंबाचा दाखला, अशा महत्त्वाचे दाखले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश 2015च्या कलम 3 अन्वये ग्रामपंचायती पंचायत समितीमार्फत द्यावयाच्या लोकसेवांचा तपशील. तर जन्म नोंद दाखला हा नोंदवल्यानंतर तुम्हाला 7 दिवसाच्या कालावधीमध्ये हा मिळतो. तर यासाठी शुल्क आकारावे लागतात 20 रुपये. तर मृत्यू नोंद दाखला नोंदवल्यानंतर 7 दिवसाच्या कालावधीमध्ये हा तुम्हाला मिळतो. तर यासाठी शुल्क आकारावे लागतात 20 रुपये. विवाह नोंद दाखला यासाठी तुम्हाला 7 दिवसाच्या कालावधीमध्ये हा मिळतो. तर तुम्हाला त्यासाठी शुल्क आकारावे लागतात 20 रुपये. तर ग्रामपंचायत येणे बाकी नसल्याचा दाखला यासाठी तुम्हाला 5 दिवसाच्या कालावधीमध्ये हा दाखला मिळू शकतो व तुम्हाला त्यासाठी 20 रुपये आकारावे लागतील. नमुना 8चा उतारा हा दाखला काढण्यासाठी तुम्हाला 5 दिवसाचा कालावधी लागतो व त्यासाठी तुम्हाला 20 रुपये शुल्क आकारावे लागेल. निराधार असल्याचा दाखला त्यासाठी तुम्हाला 20 दिवसाचा कालावधी लागेल. त्यासाठी तुम्हाला शुल्क निशुल्क आहे. तुम्हाला फ्रीमध्ये हा ग्रामपंचायतमध्ये मिळू शकतो. व दारिद्र्य रेषेखाली असल्याचा दाखला तुम्हाला हा दाखला नोंदवल्यानंतर 7 दिवसाच्या कालावधीमध्ये मिळतो व यासाठी तुम्हाला शुल्क आकारणी निशुल्क आहे. तुम्हाला फ्रीमध्ये ग्रामपंचायतमध्ये मिळू शकतो.
महत्त्वाच्या गोष्टी: ग्रामपंचायतीने दाखल्यांच्या शुल्कासंबंधी माहिती दर्शनी भागात लावणे बंधनकारक आहे. काही दाखल्यांसाठी विशिष्ट कागदपत्रांची आवश्यकता असू शकते. दाखले वेळेत मिळाले नाहीत तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांचा आधार घ्या. कृपया ही माहिती इतरांना देखील शेअर करा, गरजूंना नक्कीच फायदा होईल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.